श्री स्वामी समर्थ. आता तुझी वेळ आली. तू मनापासून माझी भक्ती करतोस, माझ्यावर विश्वास ठेवतोस, म्हणूनच हा संदेश मी तुझ्यासाठी पाठवला आहे. ज्यावेळी तुला एकटं वाटतंय, कोणीच तुझं नाही असं वाटतंय, खूप दुःखी वाटतंय, म्हणून मी हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवला आहे. अनेक गोष्टी अशा आहेत ज्यामुळे तू दुःखी होतोस, तुला खूप त्रास होतो, तू कोणालाही सांगत नाहीस, पण बाळा मला हे दिसतं, मला तुझा त्रास कळतो. आयुष्यात आलेले अपयश, नातेवाईकांनी दिलेले टोमणे आणि लोकांकडून मिळालेला तिरस्कार यामुळे तू खचला आहेस. बाळा, तुला झालेला हा त्रास मी फुकट जाऊ देणार नाही. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे तुझी साथ सोडतील तेव्हाही मी तुझ्या सोबतच राहीन. तुला कधीच एकटं पडू देणार नाही आणि तुला हरू देणार नाही. जीवनातील एक मार्ग बंद झाला तर दुसरा मार्ग नेहमीच उघडा असेल आणि यासाठी मीच तुला दिशा दाखवतो. तुझा रोजचा थोडा थोडा प्रयत्न मी पाहत आहे. तुझा संघर्ष मला दिसत आहे. तुझ्या प्रयत्नांना यश हे मिळणारच आहे. थोडा अजून उशीर लागेल, पण सगळं तुझ्या मनासारखं होणार आहे. उशिरा मिळालेले यश हे नेहमीच मोठं असतं. तू कसलीच चिंता करू नको. आता मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. आयुष्य अचानक थांबल्यासारखं वाटतंय, पण खरं तर स्वामी आपल्यासाठी काहीतरी मोठं बनवत असतात. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत हे विसरू नकोस. जिथे कोणताच मार्ग शिल्लक नाही असं वाटतंय तिथेही स्वामी नवीन मार्ग निर्माण करतात. सगळे मला ओळखतात, पण तू मला मनापासून हाक मारतोस, माझी भक्ती करतोस, म्हणून मी नेहमीच तुझ्यासाठी कोणत्याही प्रसंगामध्ये यायला तयार असतो. माझी सदैव तुझ्यावर कृपा आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवलास, त्यामुळे मी तुझं आयुष्य सुंदर बनवणार आहे. हे मी आज तुला सांगितलं आहे कारण आता तुझी वेळ आली तुला जे जे हवंय ते मिळण्याची. बाळा, पुन्हा रडू नकोस, त्रास करून घेऊ नकोस, तुझे प्रयत्न थांबवू नकोस, कारण तुझा स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या मनात जी इच्छा आहे, जी तू अनेक वर्षापासून मनात ठेवून आहेस, ती आता पूर्ण होणार आहे. तुला खूपदा अपयश मिळाले तरीही तू माझा हात सोडला नाहीस, माझ्यावर कायम विश्वास ठेवलास. मी तुझ्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. बाळा, तुला जे हवंय ते मी तुला देणार आहे. तुझ्या पाठीशी कायम राहणार आहे. श्री स्वामी समर्थ.